हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tenant. Tenantचा मराठीत अर्थ खोली, घर, जमीन इत्यादीचा भाडेकरू, जमीन कसणारे कुळ, खंडकरी, दुसऱ्याची जमीन खंड देऊन कसणारे शेतकरी, भाडेकरू म्हणून ताब्यात ठेवणे, ताबा घेणे किंवा भाड्याने घेणे होत आहे. Tenantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The tenant received 2 months notice. दुसरा वाक्य आहे, Are you an owner or a tenant? तिसरा वाक्य आहे, The tenant must take proper care of the house. चौथा वाक्य आहे, Each tenant will have to sign the lease agreement.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.